खरोखरच अशा माणसांना सरकारने जिवंत जाळलं पाहिजे, अशा माणसांना सरकारने फाशी दिली पाहिजे. अशा अजून कोणत्या शिक्षा असतील तर या लोकांना सरकारने शिक्षा दिल्या पाहिजेत आणि अशा नराधमांना मारून हे टाकलं पाहिजे. तर अशी घटना नक्की काय घडलेली आहे आणि ही घटना ऐकल्यानंतर अक्षरशः तुमच्या काळजाचं पाणी होईल अशी घटना आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सिल्लोड तालुक्यातून ही धक्कादायक बातमी समोर आली. सिल्लोड तालुक्यातील मुघलपुरा भागात 4 वर्षाच्या चिमुरडीचे हालहाल करून अक्षरशः तिचा मृत्यू, तिला मारलेला आहे आणि दत्तक घेणाऱ्या जोडप्यानेच हे क्रूर कृत्य केलेलं आहे. या प्रकरणी पती पत्नी दोघांनाही अटक करण्यात आली आहे. त्या मृत मुलीचं नाव आयात असं होतं, तर फहीम आणि फौजिया असं त्या पती पत्नींचं नाव होतं. सिल्लोड तालुक्यातील मोगलपुरा भागात राहणाऱ्या फहीम आणि फौजिया फहीम शेख या दाम्पत्याने आयात या मुलीला जालन्यातून 5,000 रुपयात खरेदी केलं होतं आणि 6 महिन्यांपूर्वी साधारण 3 ते 3.5 वर्षाच्या <clears throat> मुलीची ही खरेदी विक्री झाली होती. मात्र शेख दाम्पत्याने तिला दत्तक घेतल्याचा बनाव रचला. मग आयात या चिमुकलीला घरी आणल्यानंतर हे दाम्पत्य तिचा अमानुष छळ करत होते. मागील 15 दिवसांपासून त्यांनी आयातला उपाशी ठेवलं होतं, तसेच तिला मारहाण केली जात होती. या क्रूर पती पत्नीकडून चिमुरडीला अक्षरशः चटके दिले होते. जळत्या लाकडाने तिच्या शरीरावर चटके दिले जात होते. एवढंच नाही तर फहीम आणि फौजियाने <clears throat> तिचे हातपाय बांधून अक्षरशः तिचे हातपाय जे होते ते पिरगुळून तिचे हातपाय मोडले होते. तिला डोक्यात आणि पाठीवर बेदम मारहाण केली होती. अमानुष मारहाणीमुळे चिमुरडी जीवाच्या आकांताने ओरडत होत असेल, मात्र या पती पत्नीला तिची दया आली नसावी. 15 दिवसांची उपासमार आणि अमानुष अत्याचाराची शिकार झाल्याने चिमुरडीचा बुधवारी रात्री मृत्यू झाला. मुलीच्या मृत्यूनंतर कोणालाही याची कानोकान खबर लागू नये आणि आपले पितळ उघडे पडू नये यासाठी फहीम आणि फौजिया या नराधम पती पत्नी यांनी गुपचूप तिच्यावर अंत्यसंस्कार करण्याचा प्रयत्न केला होता. 4 वर्षाच्या चिमुरडीचा छळ करून तिचा खून केल्यानंतर फौजी आणि फहीम शेख सिल्लोड येथील कब्रिस्तानमध्ये तिचा मृतदेह घेऊन आले. कोणालाही काही न सांगता दफनविधी करण्याची त्यांची तयारी होती. मात्र यामध्ये काहीतरी संशयास्पद असल्याचे लक्षात आल्यानंतर शेजारी असलेल्या लोकांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस कब्रिस्तानमध्ये पोहोचले आणि त्यांनी दफनविधी रोखला. चिमुरड्या आयात शेखचा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. यामध्ये चिमुरडीला हालहाल करून मारण्याचे उघड झाले. सिल्लोड शहर पोलिसांनी फौजिया आणि फहीम या दोघांना अटक केलेली आहे.
आता हे सर्व जालना येथील नाजिया शेखचे, जो नाजिया शेख नावाचा व्यक्ती होता, त्याचे लग्न त्या शहरातील शेख नसीम अब्दुल कायूम यांच्यासोबत 15 वर्षापूर्वी झाले. त्यातून या दंपतीला 5 मुली होत्या. नाझियाला पती शेख नसीम नांदवत नसल्याने नाझिया व शेख नसीम यांचा जून 2024मध्ये घटस्फोट झाला. त्यांच्या 4 मुली या नाझियाकडे तर 4 वर्षीय मुलगी आयात ही वडील शेख नसीमकडे राहत होती. नसीम हा दारू पिण्याच्या सवयीचा होता. मुलगी आयातला भीक मागायला लावत होता. त्यानंतर एका मध्यस्थी केली आणि शेख नसीम व आरोपी शेख फहीम यांची जालना येथे एका जमातीमध्ये भेट झाली. यावेळी आयातला शेख नसीमने 5,000 रुपयांमध्ये शेख फहीमला 6 महिन्यांपूर्वी विकले. यावेळी दोघांनी 100 रुपयेच्या बॉन्ड पेपरवर आयातला दत्तक देत असल्याचा करार केला. तेव्हापासून आयात ही आरोपी फौजिया व शेख फहीमसोबत राहत होती. त्यानंतर आयातची मूळ आई नाझिया हिने जालना येथील फेरोज खानसोबत लग्न केले व तिच्या 4 मुलींचा सांभाळ हे दाम्पत्य करीत असल्याचे नाझियाने पोलिसांना सांगितले. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. यामध्ये त्या मग <clears throat> आता इथं जातीचा कोणत्याही जातीचा व्यक्ती असू द्या, मग 4 वर्षाच्या मुलीला जर असं हालहाल करून मारलं तर कोणाच्याही तळपायाची आग मस्तकालाही नक्कीच जाईल. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.